जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मिटिंग आयोजित केलेली होती. या मिटिंगसाठी सर्व सहा जिल्हा परिषद गट आणि बारा पंचायत समिती गणातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रामुख्यानं जे भा इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांची संख्यासुद्धा भरपूर होती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवण्याचा बऱ्याचशा जणांनी निर्धार केला. कारण येत्या मागील दोन तीन वर्षाच्या काळामध्ये या भाजप सरकारनं शेतकरी पूर्ण नागडा केलेला आहे. मग कांद्याचे बाजाराच्या संदर्भात असेल, सोयाबीनच्या बाजारा संदर्भात असेल किंवा आता अकोले तालुक्यामध्ये गेल्या आठ दहा दिवसापासून जो पावसाने धुमाकूळ घातला आहे, त्या पावसाच्या धुमाकुळामुळं पूर्णतः आदिवासी पट्ट्याचं भाताचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे आणि या म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत संतापाची लाट आहे आणि या संतापाच्या लाटेचा निश्चितपणानं या पुढच्या निवडणुकीमध्ये या आघाडी च्या जी आघाडी आम्ही करणार आहोत या आघाडीला या निवडणुकीमध्ये निश्चितच फायदा होईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.